संध्याकाळी हरजीराजे अमळोजी गणोजी यांच्यासह गडाचा घेर टाकून जगदीश्वराच्या मंदिरात प्रवेशताना संभाजीराजे हरजींना म्हणाले, एक मोठी जिम्मेदारी टाकणार आहोत आम्ही तुमच्यावर राजे. विश्वास आहे तुम्ही ती पार पाडाल. जी, आम्ही घरचेच आहोत. पडेल ती जोखीम आपली मानू. हरजींनी त्यांना विश्वास दिला. पिंडीवरचे एक बिल्वदल उचलून राजांनी ते हरजींच्या हाती दिले. महाडिकांनी आण म्हणून ते जिम्मेदारी काय ते कळेल कळले नसतानाही आपले केले. ते बोलणे ऐकून उत्सुक झालेल्या गणोजींची मात्र निराशा झाली. गडावर रात्र उतरली. सुखदालनात मंचकावर लेटलेल्या राजांच्या पायांशी बसून त्यांचे पाय चुरणाऱ्या येसुबाई मध्येच थांबल्या. पदर नेटका करताना त्यांच्या हातीचा चुडा किणकिणला. बांधील बोलात त्या म्हणाल्या, एक ऐकणं होईल का? सांगा. आजवर कधी काही बोललो नाही, पण एक मागणं आहे पायांशी. येसुबाईंचा आवाज बघता बघता जडावला. कपाळावर घेतलेली भूज हटवून संभाजीराजे बसते होत म्हणाले, असं काय बोलता येसू? मनी असेल ते साफ सांगा. तुम्ही साधी मागणी घातली होती भवानींच्यासाठी गंडादोरा आणण्याची, तो आम्ही आणलाच नाही. आणले ते गंडांतर. राजांचा आवाज दुखरा झाला. असं बोलू नये. आलं होतं त्यातून निभावलंय भावेश्वरीच्या कृपेनं. पुढचा विचार करता काही पायांशी ठेवावं म्हणतो आम्ही. बिनधोक सांगा येसू, कितीही अवघड असलं तरी तुमची इच्छा पूर्ण करू. ते ऐकताना येसुबाईंची चर्या उजळली. आपोआपच त्यांचे हात राजांचे पाय चुरू लागले. कसे बोलावे या विचारात त्या थोड्या घोटाळल्या. मग अंधाऱ्या रात्रीला आधार देण्यासाठी लाख लाख चांदण्या लुकलुकाव्यात तसे त्यांच्या तोंडून बोल उमटले. आता दस्त केल्या आसामींवरचे चौकी पहारे उठवावे स्वारीनं. आबासाहेबांच्या हातापाठीशी हयातभर वावरलेली ती माणसं आहेत. चुकली तरी आपलीच आहेत. स्वारीनं त्यांना अभय द्यावं, पदरी घ्यावं. येसू, नको तो विषय. जिव्हाळ्याच्या ओठातून आलेला ऐकून राजे संभ्रमित झाले. आबासाहेब असते तर त्यांचे पाय धरूनही आम्ही हेच मागणं घातलं असतं. अशी हुन्नराची माणसं घडवितो म्हटल्यानं घडविता येत नाहीत. पुरात उफाळली आणि नुकसान करून गेली म्हणून वेशीवरून काही नदी उठवून लावता येत नाही. आपली माणसं चुकली तर सांगायचं कुणाला? दाद मागायची कुणाकडं? ही माणसं वडीलधारी आहेत, मोठ्या अनुभवाची आहेत. मोठ्यांच्या चुकाही मोठ्याच असतात, म्हणून त्यांना क्षमा करायलाही मन मोठं करावं लागतं. स्वारीनं ते दाखवावं. खुद्द स्वारींच्या बाबतीत आबासाहेबांनी असं दाखवलं आहे. महाराजांच्या आठवणीने येसुबाईंचा गळा दाटून आला.
आपल्यासमोर प्रत्यक्ष थोरले आऊ म्हणजे पाचाडच्या मासाहेब बसले आहेत असा भ्रम राजांना चाटून गेला. आपल्या प्रिय पत्नीचा हात मायेने आपल्या हाती घेत तो हलके थोपटून राजे म्हणाले, आम्ही निर्णयासाठी चाचपडत होतो येसू. तुम्ही आम्हाला भलं बळ दिलं. तुमच्या इच्छेप्रमाणे होईल ते तातडीनं व्हावं. पेशवे पेशवे ज्वराच्या व्याधीनं कोठीत अंथरुणाला खिळलेत. येसुबाईंचा आवाज कातरला. काय म्हणता तुम्ही? स्वतःलाच विचारला वाटावा असा प्रश्न राजांच्या तोंडून सुटला. येसुबाईंच्याकडे, खुद्द राजांच्याकडेही त्याचे उत्तर नव्हते. जगदंब जगदंब म्हणत अस्वस्थ राजे लोटले लेटले. येसुबाई त्यांचे पाय चुरू लागल्या. चिराखदाने कुचमत तेवू लागली. हरजीराजे आणि गणोजीराजे यांनीही आग्रह धरला. साहेब सिंहासनाधीश होणार आणि प्रधानमंडळांच्या घरी चौक्या हे विहित नाही. राजांनी चांगोजीला याद फरमावून हुकूम दिला, दस्ता आसामींवरचे चौकी पहारे काढून घ्या आणि आणि पेशव्यांच्या वाड्यावर राजवैद्यांना पहिले पाठवून द्या. आज्ञेप्रमाणे अण्णाजी, पंत, हिरोजी, बाळाजी यांच्यावरचे पहारे उठले. कोल्हापूर, पन्हाळगडची कैद माणसेही मुक्त करण्याचे हुकूम देण्यात आले. औषधांची पडशी घेतलेल्या राजवैद्य मंत्रीवाडीतील मोरोपंतांच्या वाड्यात आले. ज्वराने सणसणलेल्या मोरोपंतांनी त्यांना बघताच हात डोलवून काही न बोलताच उपचार घेण्यास साफ नकार दिला. दोन दिवस झाले. दौलतीचे कदीम चाकर पेशवे आपल्या धन्यासारखे झेंडू फुटल्या ज्वराने संभ्रमात गेले. त्यांच्या मंचकाभोवती त्यांचे पुत्र निळोपंत, अण्णाजी, प्रल्हादपंत, राहुजी, राघोस्वानंद आणि हंबीरराव ही हवालदिल माणसे दाटली. आता पंतांचा भरोसा नव्हता. सर्वांनाच वाटत होते की या अंतकाळी राजे पेशव्यांना भेटावे, पण तसे राजांपुढे ठेवण्याची कोणाची हिंमत नव्हती. एकाएकी पंतांभोवती दाटल्या आसामीत खसपस माजली. पंतांना आवरण्यासाठी निळोपंत आणि त्यांचे खासगी कारभारी तेवढेच मंचकाजवळ राहिले. बाकी सारे मागे हटले. दालनात कुजबूज उठली. युवराज्ञी येत आहेत. आपले खाजगीचे कारभारी आणि कुणबिणीच्या घेरातून प्रत्यक्ष छत्रपतींच्या स्नुषा युवराज्ञी येसुबाई साहेब आज पहिल्याने मंत्रीवाडीची पायरी चढत होत्या. दालनात प्रवेशणाऱ्या येसुबाई भ्रमात गेलेल्या मोरोपंतांना जिजाऊच वाटल्या. मासाहेब! क्षीणपणे त्यांचे ओठ हलले. तशा स्थितीतही ते मुजरा देण्यासाठी खटपटीने उठू बघू लागले. झटकन पुढे झालेल्या येसुबाईंच्या तोंडून शब्द उमटला, पंत काका. पंतांना तो ऐकू गेलाच नाही. त्यामागची वेदना भोवतीच्या सर्वांना चाटून गेली. स्वारी तुमच्या भेटीस येते आहे पंत काका. येसुबाईंना अधिक बोलवेना. समोरचे पेशवे बघून अंतकाळी आबासाहेबांची स्थिती कशी झाली असेल या विचाराने डोळे भरून आल्याने तर त्यांना पंतही दिसेनासे झाले. भोवतीची माणसे मुजरे देण्यासाठी लवली आहेत हे बघून पदरकाठाने डोळे निपटीत येसुबाईंनी मागे बघितले. हरजीराजांसह संभाजीराजे दालनात येत होते.
मंचकावर लेटल्या पंतांवर खिळलेली त्यांची नजर विचित्र दिसत होती. आघाडी मनोऱ्याच्या दगडी खांबांना घेऊन बसलेली काळपट छटा ती काठोकाठ भरून आली होती. त्यांच्या मस्तकीचा जिरेटोप दिसताच पंतांचे डोळे लखलखत तळातून ढवळून निघाले. दालनभर फिरणाऱ्या त्यांच्या नजरेला प्रत्येक चेहरा टोपधारी छत्रपतींसारखाच दिसू लागला. ओठ एकसर पुटपुटू लागले, जी स्वामी. हात उशाशी वारंवार जाऊ लागला. पंत संभाजीराजांच्या तोंडून घोगरी धरली साद उमटली. फक्त येसुबाईंनाच तेवढेच जाणवले की अशी साद स्वारी क्वचितच आणि ती सुद्धा आबासाहेब वा थोरल्या आऊंना घालीत होती. भावना भावशून्य नजरेने पंत संभाजीराजांकडे बघू लागले. त्यांचे ओठ जे बोलत होते त्याचा भोवतीच्या जगाशी काही एक संबंध नव्हता. तो गेल्या छत्रपतींशी होता. कुणालाच त्याची उकल होत नव्हती. या दोन वस्तू आम्ही आणल्या आहेत स्वामी. मागील सर्व सुखरूप आहे. सेवेस सादर होण्यास विलंब झाला, क्षमा असावी. मध्येच डोळे मिटलेले पंत हात उशाशी नेत चाचपू लागले. संभाजीराजे नजरेनेच उशाशी काय आहे हे कळावे यासाठी निळोपंतांना विचारले. निळोपंतांनी जन्मदात्याच्या उशाखालून दोन वस्तू काढून राजांसमोर उलगडून धरल्या. त्यातील एका करंडात पेशव्यांच्या शिक्केमुद्रा होत्या आणि दुसऱ्या एका छोट्या डबीत एक मोतीबंद भीकबाळी होती. मुद्रा शिक्क्यांचा अर्थ संभाजीराजांसह सर्वांना लागला होता, पण भीकबाळीचा अर्थ भ्रमित भ्रमचित्त झालेल्या मोरोपंतांशिवाय कुणालाच कळणार नव्हता. दुसऱ्या सुरतस्वारीनंतर रायगडी परतलेल्या थोरल्या महाराज साहेबांसमोर पंत एके दिवशी रुजू झाले होते. त्यांनी कानात घातलेली भीकबाळी महाराजांच्या लक्षात आली. ती बघून काही न बोलता ते फक्त हसले होते. महाराजांचा काही गैरसमज होऊ नये म्हणून मोरोपंतांनी तातडीने खुलासा केला. उत्तरेतून मथुरेच्या पाहुणे मंडळींकडून आलेला डाग आहे हा स्वामी. तुम्हाला शोभून दिसतो पंत. आमचा काही गैरसमज नाही तुम्हाबाबत. पण पण काय महाराज? उत्सुक पेशव्यांनी प्रश्न केला. पंत, आमचे हात केवढे थिटे आहेत. दोन वार आमच्या संगती सूर सुरते पावे तो दौडणाऱ्या प्रत्येक धारकऱ्याला अशी देखणी बाळी आम्हाला बक्ष करता आली असती तर? महाराजांची ती झेप बघून मोरोपंत त्यावेळी अवाक झाले होते. दुसऱ्या दिवशी ते महाराजांना पेश झाले तेच कानीची देखणी बाळी उतरून ठेवून. ते बघताना महाराजांची नजर व्यथित झाली होती. कर्नाटक स्वारीहून परतताना महाराजांनी रघुनाथपंत हनुमंतांना सांगून खास दख्खनी माटाची मोतीबंद बाळी घडवून घेतली होती. अंतकाळी पंतांच्या भेटीसाठी व्याकुळलेल्या छत्रपतींनी शेवटी ती चांगोजीच्या हाती देऊन आज्ञा केली होती, हे पंतांना द्या.
छत्रपतींची ती अमोल प्रेमखूण बघताना मोरोपंत ढसाढसा रडले होते. ती बाळी त्यांनी कधीच कानात चढविली नव्हती. नेहमी कुलदेवतेच्या अंगाऱ्यासारखी कमरबंदात जतून ठेवली होती. भ्रमात जाण्यापूर्वी त्यांनी निळोपंतांना बोलावून घेऊन सांगितले होते, आमच्याबरोबर आमचे हे शिक्के आणि ही देणगी दोन्ही डाग स्मरणपूर्वक दहन करा. खिन्नपणे संभाजीराजे मंत्रीवाडीतून बाहेर पडले. संध्याकाळी वाडीत कल्लोळ उठला. मोरोपंतांची जीवनयात्रा संपली होती. मराठी दौलतीच्या कानातील जुनी जाणती बाळी गळून पडली होती. बोलावून घेतलेल्या प्रल्हाद निराजी संभाजीराजांनी संथपणे आज्ञा केली, पेशव्यांचे विधिकर्म होताच त्यांचे चिरंजीव निळोपंतांकडे पेशवाईची वस्त्रे आणि शिक्के करंड पाठवा. आणि काही न बोलता जडावल्या पावली ते येसुबाईंच्या कानी हा निर्णय घालण्यासाठी दरुणी महालाकडे निघून गेले. दरुणी महालाकडे निघून गेले. दरुणी महालाकडे निघून गेले.